नमस्कार, मी प्रमिला PHD Cookingमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. जिभेला चव नाही, काही खावंसं वाटत नाही, खूप पित्त झालंय, आजारी आहात, या सगळ्या सिच्युएशनमध्ये चालणारी ही डिश नवशिक्यांना, बॅचलरला पण पटकन बनवता येण्याजोगी साधा वरण भात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं एका व्यक्तीसाठी लागणारं प्रमाण घेतलेलं आहे. तर बघा, अर्धा वाटी तांदूळ घेतलाय आणि पाव वाटी मुगाची डाळ. आता हे दोन्ही दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं. तांदूळ पांढरा शुभ्र असेल तर तो चिकट बनतो आणि हलकासा पिवळसर असेल तर मोकळा होतो, हे मात्र इथं लक्षात ठेवा. पित्ताचा त्रास नसेल तर तुम्ही इथं तुरीची डाळ वापरू शकता. तुरीची डाळ आणखीनच चविष्ट लागते, पण मूग डाळ त्या मानानं पचनास हलकी असते. आता हे धुतल्यानंतर तांदळामध्ये डबल पाणी, म्हणजे जेवढे वाटी तांदूळ घेतलेत त्याच्यात दुप्पट पाणी टाकायचं. डाळीला मात्र चारपट पाणी घ्यायचं. म्हणजे तांदळासाठी मी इथे एक वाटी पाणी आणि डाळीला पण एक वाटी पाणी वापरलेलं आहे. आता दोन्हीमध्ये अर्धा अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. डाळीमध्ये चिमूटभर हळद आणि चिमूटभर हिंग टाकायचं. मीठ हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कुकरमध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आणि स्टँड ठेवून दोन्ही डबे ठेवायचे. आता त्यावरती झाकायचं आणि आता मीडियम गॅसवरती आपल्याला कुकर पंधरा ते वीस मिनिट ठेवायचा आहे. गॅस जर फुल ठेवला तर कधी कधी तांदूळ आणि डाळ बाहेर येऊ शकते. तर बघा, आता तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा. कुकर थंड झाल्यावर डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर आणि तुम्हाला किती प्रमाणात डाळीला घट्टपणा हवा आहे त्या प्रमाणात त्यामध्ये पाणी ॲड करायचं. आता डाळीच्या फोडणीसाठी आपल्याला लागणारे लसूण, जिरे आणि हिरवी मिरची. पातेल्यात अर्धा टेबलस्पून तेल टाकायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये मिरचीचे तुकडे आणि लसूण टाकायचा. इथं फोडणीसाठी लसूण मात्र जास्त प्रमाणात वापरायचा आहे, तरच डाळीला खूप छान चव येते आणि ते जिभेला रुचकर लागते. लसूण लालसर झाला की त्यामध्ये डाळ टाकायची आणि एक उकळी आली की गॅस बंद करायचा. तर बघा, अतिशय सोप्या पद्धतीने जास्त कष्ट न घेता हा साधा वरण भात तयार होतो. त्यावर तूप आणि सोबत घ्यायचं लिंबू, म्हणजे दुधात साखरच. तर बायको जर माहेरी गेली असेल तर एकदा तरी साधा वरण भात करायला काहीच हरकत नाही. तर करून पहा. आपण पुन्हा भेटू आणखी काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत दररोज पौष्टिक खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.